नमस्कार, माझं नाव ज्ञानेश्वर हेमंत सूर्यवंशी. मी मूळगाव धाराशिव जिल्ह्यातला आहे. माझं सिलेक्शन Sarthi UPSC 2024-25साठी झालेलं आहे. तर मी एक गरीब कुटुंबातील आहे आणि सारथीमार्फत मराठा, कुणबी मराठा या समाजातील जे वंचित घटक आहेत, जे ग्रामीण भागातील मुलं आहेत, त्या ग्रामीण भागातील मुलांना जे स्पर्धा परीक्षा देतात, जे देश पातळीवर आहे, राज्य पातळीवर आहे, UPSC, MPSC किंवा जे सध्या बेरोजगार आहेत त्यांच्यासाठी रोजगार पण उपलब्ध करून दिलेल्या वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून सारथीनं ग्रामीण भागापर्यंत पोहोचण्यासाठी खूप मेहनत घेतलेली आहे. आता सारथीचं ऑफिस आपल्याला पुण्यामध्ये बघण्यासाठी मिळतं, सुसज्ज अशी बिल्डिंग आहे आणि सारथी स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून जे गरीब घरातील होतकरू मुलं आहेत, ज्या मुलांना बाबा गायडन्स म्हणा किंवा ज्या आर्थिक अडचणी येतात त्यासाठी त्यांनी मदत करण्याचं एक आव्हान स्वीकारलेलं आहे. आणि 2018पासून आपली संस्था चांगल्या पद्धतीने कार्य करते. गव्हर्नमेंट आपल्याला सपोर्ट करतो. आपले जे मराठा किंवा कुणबी मराठीमध्ये जे समाजातील जे आपण म्हणतो की आमचे महाराष्ट्रातील अधिकारी किंवा मराठी मुलं हे कुठं तर मागं आहेत, पण ते मुलांना सारथी एक थोडासा सपोर्ट देऊन उच्च लेवलच्या पातळीवर घेऊन जाण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून की समाजात समजलं पाहिजे बाबा लहान घरातील जरी समजा ग्रामीण घरातील मुलं असतील तर तेही शिकू शकतील चांगल्या पद्धतीनं. त्यासाठी सारथी चांगल्या पद्धतीनं कार्य करत आहे. सारथी वेळोवेळी परीक्षा त्यांच्या पद्धतीमध्ये काहीतरी नाविन्यता आणत आहे, काहीतरी परीक्षा डिफिकल्टी थोडंसं व्यवस्थित होईल बाबा, प्रत्येक मुलांपर्यंत कसं पोहोचता येईल, प्रत्येकांना कसा चान्स मिळेल. ज्या मुलांचं एक किंवा दोन बेनिफिटरी ऑलरेडी झालेले आहेत अशा मुलांमधून म्हणजे जे आपण फ्रॉड वगैरे म्हणतो की जसं आपण इतर कुठल्याही संस्थेबाबत ऐकतो तर ते फ्रॉडचं प्रमाण आपल्याकडे म्हणजे ॲक्च्युअली नाहीच म्हणावं लागेल, कारण आपण दोन दोन तीन तीन वेळेस आपण लिस्ट अपडेट करतोय, सिलेक्टेड लिस्ट, सिलेक्टेड मुलं, परत परत त्याच मुलांना तो बेनिफिटरी नाही, कारण याचा लाभ प्रत्येकांना मिळाला पाहिजे, प्रत्येकापर्यंत पोहोचलं पाहिजे, हे मोटो आहे. तर तो मोटो कंप्लीट होताना कुठं आम्हाला दिसतो. आणि आत्तापर्यंत म्हणजे आम्हाला ज्या सारथी आम्हाला एक्झामपासून आत्तापर्यंत जी सुविधा दिली, जे गायडन्स करतात ते एकदम प्रॉपरली होत आहे. आणि आशा आहे की याच बेसवरती सारथी आपल्याला भविष्यात ही आपल्या सर्वांसाठी असंच आव्हानात्मक जे कार्य आहे ते सुलभ करत जाईल. आणि जो महाराष्ट्रातील जो UPSCमधला मुलांचा जो पर्सेंटेज आहे, बाबा UPSCमध्ये आपली मराठी मुलं कमी आहेत, तर त्यांचा पर्सेंटेज कुठेतरी नक्कीच वाढेल. आत्ताच आपल्याकडे 2022-23चे किंवा 23-24मधले बी बरेच असे मुलं आहेत की त्यांचे रिझल्ट चांगल्या पद्धतीने आलेले आहेत. आपण न्यूजपेपरला वगैरे त्यांच्या बातम्याही वाचलेल्या आहेत.
आणि एक आपला सामायिक जो प्रोग्राम आहे तो एक चांगल्या पद्धतीनं सगळ्या संस्थांना पण सोबत घेऊन तेवढ्याच चांगल्या पद्धतीनं क्लासेसना पण तेवढ्याच चांगल्या पद्धतीने घेऊन ते चालण्याचा प्रयत्न करत आहे. तर तो सो thank you Sarthi. आणि भारी वाटलं सारथीला, म्हणजे बाबा चान्स मिळाला. गेले आता माझे 2 अटेम्प्ट बी झाले तो UPSC, पण जो की चान्स मार्केटमध्ये नाही मिळत तो सो सारथीने अवेलेबल करून दिला आहे. तो thank you Sarthi आणि विश you all the best. येणारे सगळ्या माझ्या भावा आणि बहिणींना फ्युचरमध्ये जे कोणी ग्रामीण भागात असतील, ज्यांना कोणी माहीत नाही, तर त्यांनी थोडंसं सारथीबद्दल अवेअर असावं. सारथी स्पर्धा परीक्षा प्लस अदरवाईज आपल्या ट्रेनिंग वगैरे बाकीच्या गोष्टी पण रोजगारासाठी पण तसे प्रोग्राम्स अवेलेबल करून देत आहेत. तो थोडंसं अवेअर राहिलं पाहिजे आणि याचा लाभ प्रत्येकाला मिळाला पाहिजे हीच आशा व्यक्त करतो. Thank you.